नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग एकेचाळीस. देवांश बऱ्याच दिवसानंतर घरी आल्याने घरातील सगळे खुश होते. देवांश सगळ्यांसोबत बोलत बसला होता. आई, रियाताई कुणीकडे गेले? देवांशने विचारलं. आज तिच्या पार्लरमध्ये प्रोग्राम आहे, त्यासाठी गेले, आई म्हणाल्या. अच्छा. आई, वहिनीबद्दल काही समजलं का? कुणी मारलं, का मारलं? देवांश म्हणाला. काही समजलं नाही. मी तर राहुल समोर तो विषय काढणंही टाळते. तिचा विषय निघाला की तो अपसेट होतो, आई म्हणाल्या. तेही आहेच. बरं, मी जरा बाहेर जाऊन येतो, यायला साडेनऊ होतील, देवांश म्हणाला. देवांश बाहेर जाऊन येतो म्हणाला तसं गीतिका त्याच्याकडे रागाने पाहू लागली. बरं ये, पण जरा लवकर ये, नुकताच तर आलायस ना तू, आई म्हणाल्या. हो येतो, देवांश म्हणाला आणि चेंज व्हायला रूममध्ये निघून आला. त्याला वाटलं गीतिका त्याच्या मागे रूममध्ये येईल, पण मॅडम रागात किचनमध्येच थांबून राहिल्या. देवांश चेंज करून खाली आला. गीतिका किचनमध्ये काम करत होती. आई देवघरात होत्या. गीतिकाला किचनमध्ये पाहून देवांश आत आला. मी थोड्या वेळात जाऊन येतो, देवांश तिला म्हणाला. मला कशाला सांगताय, तुम्हाला हवे ते करा, हवे तसं वागा, गीतिका म्हणाली. गीत, इम्पॉर्टंट काम आहे, नाहीतर गेलो नसतो, देवांश म्हणाला. मला तुमच्याशी बोलायचं नाहीये, तुम्ही तुम्हाला हवे तसं वागा, गीतिका म्हणाली. तू तुझ्या रिंगमास्टरवर एवढं रागवणार? देवांश बोलला. मी कोण आहे तुमची जे तुमच्यावर रागवेन, आणि रागवूनही कुठे कुणाला फरक पडतो, गीतिका म्हणाली. तुला माहिती आहे ना, तू जर रागवली तर मला. देवांश, तुम्ही नाटकं करू नका हा रिंगमास्टर, काही प्रेम वगैरे करत नाही तुम्ही, तुम्हाला माझी जराही फिकीर नाही, गीतिका डोळ्यात पाणी आणत म्हणाली. आज रात्री बोलूया, आलोच मी. देवांश बाहेर निघून गेला. त्याला गेलेलं पाहताच गीतिकाची चिडचिड होऊ लागली. आले मोठे प्रेम करणारे, एक दिवस दूर होते तरी आल्यावर गेलेच ना बाहेर. मी तुमच्याशी अजिबात बोलणार नाही रिंगमास्टर. आजकाल तुम्हाला माझ्यासाठी वेळच नसतो. आधी बाहेर गेले होते, मग गावाला, परत हे, आता परत बाहेर गेले. आज बाहेरून काय आले तर लगेच. जाऊ दे, मी तरी काय इतकी चिडचिड करते, मीच मूर्ख. गीतिकाची चिडचिड होऊ लागली. आई बाहेरून तिचं बोलणं ऐकत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. पण यावेळेस ती बरोबर होती. आजकाल देवांश खूप बिझी झालाय. त्याच्याशी बोलायचं ठरवून आई तिथून निघून गेल्या. सगळं काम आवरून गीतिका बाहेर येऊन बसली. आई कोथिंबीर निवडत होत्या, त्यांना मदत करू लागली. आई, अहो आठ वाजले, रियाताईला आणायला जायला पाहिजे, बाहेर पाऊसही पडतोय, गीतिका म्हणाली. थांब, मी राहुलला सांगते. राहुल, ए राहुल, बाहेर बसलेल्या राहुलला आईंनी हाक मारली. काय आई? राहुल म्हणाला.
राहुल, जरा रियाला आणायला जाशील का? पाऊसही आहे. देवांशला यायला उशीर होणार आहे, नाहीतर त्याला सांगितलं असतं. आई म्हणाल्या. ठीक आहे, जातो मी. राहुलने गाडीची चावी घेतली आणि बाहेर पडला. रिया पार्लर बाहेर गीतिकाची वाट पाहत होती. तेवढ्यात तिच्यासमोर गाडी येऊन उभी राहिली. राहुलने गाडीचा दरवाजा उघडला आणि रियाला हाक दिली. रिया, लक्ष कुठे आहे? आत ये, राहुल म्हणाला. राहुलला पाहून रिया शॉक झाली. ती आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहू लागली. असं काय पाहतेस? लवकर आत येऊन बस, पाऊस पडतोय, राहुल म्हणाला. हो हो. रियाने छत्री बंद केली आणि आत येऊन बसली. ती आत येऊन बसली तसं राहुलने गाडी स्टार्ट केली. रिया थोडी बुजल्यासारखी अंग चोरून बसली होती. किती घाबरतेस, कम्फर्टेबल बस, मी तुला खाणार आहे का? राहुल म्हणाला. नाही ते गीतिका वहिनी येणार होती ना, रिया म्हणाली. बाहेर पाऊस आहे म्हणून मी आलो. तुला माझा काही प्रॉब्लेम आहे का? राहुल समोर पाहत म्हणाला. नाही नाही, मी कुठे असं म्हणाले. ते तर मी आणि वहिनी आईस्क्रीम खाणार होतो म्हणून, रिया बोलली. वा, म्हणजे आम्हाला ठेवून खाणार तर, राहुल म्हणाला. नाही, आम्ही घरी फॅमिली पॅक नेणार होतो पण, रिया म्हणाली. कुणीकडे जाणार होतात आईस्क्रीम खायला? राहुलने विचारलं. कुठे नाही, कुठे नाही, रिया हळू आवाजात म्हणाली. रिया, मी काहीतरी विचारलं, राहुल म्हणाला. "हम्म, काही नाही. राहुलने त्याच्या माहितीच्या आईस्क्रीम पार्लर समोर गाडी थांबवली. तो खाली उतरला आणि पाच मिनिटात दोन फॅमिली पॅक घेऊन आला. येताना रियासाठी सेपरेट कोन आईस्क्रीम घेऊन आला. त्याने तिला कोन आईस्क्रीम दिलं आणि बाकीचं मागे ठेवलं. तुला नाही आणलंस? रियाने विचारलं. मी घरी जाऊन खाईन, राहुल गाडी स्टार्ट करत म्हणाला. मी पण खाल्लं असतं घरी, रिया हळू आवाजात म्हणाली. तू जरा मोठ्याने बोलत जा. एवढी घाबरायची काही गरज नाही. बाकी वेळेस तर घरात आरडाओरडा चालू असतो तुमचा. बोलायची वेळ आली की हळू आवाजात बोलता, राहुल म्हणाला. गीतिका वहिनी आणि रेणू बोलत असते, मी कुठे? रिया म्हणाली. हो का? तू तर फारच शांत असतेस ना. परवा मामा मामीला कसं तोंड वर करून म्हणालीस, राहुल हसत म्हणाला. मी जर बोलले नसते तर ते मला, रिया म्हणाली. डोंट वरी, तू हो बोलली असती तरी आम्ही तुला पाठवलं नसतं, राहुल म्हणाला. खरंच? हो, राहुल हसत म्हणाला. बोलत बोलत दोघेही घरी पोहोचले. राहुलने गाडी साईडला पार्क केली. दोघेही सोबत यायला आत निघाले. गीतिका आणि आई समोरच बसून होत्या. राहुल आणि रियाला सोबत येताना पाहून गीतिका डोळे बारीक करून त्यांच्याकडे पाहू लागली. आई, दादा आणि रियाताई सोबत किती छान दिसतात ना? गीतिका तंद्रीत बोलून गेली. हो ग गीतिका, एकमेकांना शोभून दिसतात, आईंनी तिच्या बोलण्याला दुजोरा दिला. एकमेकींचं बोलणं ऐकून दोघीही दचकून एकमेकींकडे पाहू लागल्या. दोघींच्याही नजरेत चमक आली. राहुल रिया आत आले तसं दोघींनी विषय तिथेच थांबवला.
आई, आज रियाताईची दृष्ट काढा, ती खूप छान दिसते. हो ना राहुल दादा? गीतिका राहुलकडे पाहत म्हणाली तसं आई तिच्याकडे डोळे विस्फारून पाहू लागल्या. हम्म. राहुल फक्त हसला आणि रूममध्ये निघून गेला. आई, काढा ना ताईची दृष्ट, तिला चेंज करावं लागेल, गीतिका म्हणाली. हो, काढते काढते, आई बोलल्या. गीतिका, रिया, आई आत निघून आल्या. आईंनी रियाची दृष्ट काढली तसं ती रूममध्ये निघून गेली. रिया गेली तसं गीतिका उड्या मारू लागली. गीतू, अगं उड्या काय मारतेस? आई म्हणाल्या. आई ऐका ना, तुम्हाला माझा विचार कसा वाटला? गीतिका म्हणाली. मला आवडला ग, पण राहुल. आई म्हणाल्या. तुम्ही फक्त हो म्हणा, फिर देखो हमारा कमाल. मी आणि रेणुताई मिळून मिशन फत्ते करू, गीतिका म्हणाली. गीतू, अगं वेडे, तुम्ही आमच्यासोबत आहात की नाही तेवढंच सांगा, गीतिका म्हणाली. बरं बरं, पण बाबा आणि देवांश काय म्हणतील? आई म्हणाल्या. तुम्ही बाबांना समजवा, मी रिंग मास्टरांना बघते. काय म्हणता? गीतिका म्हणाली. तू म्हणशील तसं, आई हसत म्हणाल्या. गीतिका किचनमध्येच नाचू लागली. गीतू, अगं काय हे लहान मुलासारखं, तू पण ना, आई म्हणाल्या. मैं बहुत खुश हूँ. आज मला दोन घास जास्त जेवण जाणार. त्या दादांनी आईस्क्रीम पण आणलंय, मग तर मज्जाच मजा, गीतिका टाळी वाजवत म्हणाली. धन्य आहेस तू. बरं चल, जेवणाची तयारी घेऊ, देवांश येईलच इतक्यात, आई म्हणाल्या. हो घेते, गीतिका म्हणाली. जेवण झाल्यावर सगळेजण आईस्क्रीम खायला बसले. खाता खाता सगळे गप्पा मारत होते. गीतिका आळीपाळीने रिया आणि राहुलकडे पाहत होती. रेणू गीतिकाकडे बारीक नजर करून पाहत होती. वहिनी, काय चाललंय तुझं? तू अशी काय पाहतेस त्या दोघांकडे? रेणू हळूच गीतिकाच्या कानात म्हणाली. नंतर सांगते, गीतिका हळूच म्हणाली. काय चाललंय तुम्हा दोघींचं? समोरचं आईस्क्रीम खाऊन घ्या, नाहीतर ते वितळेल, बाबा म्हणाले. हो बाबा, गीतिका आईस्क्रीम खात म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. आईस्क्रीम खाऊन झाल्यावर गीतिका आणि रेणू आवराआवर करू लागल्या. दोघींनी आईस्क्रीमच्या प्लेट आत आणून ठेवल्या. गीतिका बाहेर जायला वळणार इतक्यात रेणूने तिला हात धरून थांबवलं. काय चाललंय तुझं? रेणूने विचारलं. तुला एक गंमत सांगायची, गीतिका म्हणाली. काय? रेणूने एक्साइट होत विचारलं. मला आणि आईंना वाटतं की राहुल दादा आणि रियाताई, गीतिका म्हणाली. राहुल दादा आणि रियाताई काय? रेणू बोलली. एकत्र, सोबत, गीतिका म्हणाली. हा यार, रेणू आनंदात ओरडली. अगं हळू ओरड, गीतिका बोलली. ए वहिनी, ही आयडिया भारी आहे, पण राहुल दादा तयार होईल का? रेणू म्हणाली. तेच तर आपल्याला करायचंय. ए पण सध्या हे सगळं तू, मी आणि आईंच्यातच. दादा कसा रिस्पॉन्स देतायत त्यावर बऱ्याच गोष्टी डिपेंड आहेत, कारण सध्या दादा खूप डिस्टर्ब आहेत, गीतिका म्हणाली. बरोबर बोलली तू. आपण मस्त प्लॅन करू त्यांना एकत्र आणायचा, रेणू म्हणाली. हो बरं, चल आता बाहेर जाऊ, नाहीतर सगळेजण शंका घेतील, गीतिका म्हणाली.
हो चल, रेणू बोलली. गीतिका आणि रेणू बाहेर निघून आल्या. रसिका झोपल्याने रिया तिला आत घेऊन गेली. बाकी सगळेही आपापल्या रूममध्ये झोपायला निघून गेले. गीतिका रूममध्ये निघून आली. आल्या आल्या चेंज करून ती बेडवर आडवी झाली. तिने पांघरून डोक्यापर्यंत ओढून घेतलं. देवांश रूममध्ये आला तेव्हा गीतिका पांघरून डोक्यावर घेऊन झोपली होती. देवांशला माहीत होतं ती रागवले. तो तिच्या शेजारी येऊन बसला. गीत, त्याने तिला हाक मारली. तिने त्याला काहीच रिप्लाय दिला नाही. गीत, मला माहितीये तू जागी आहेस. रागवली आहेस ना माझ्यावर. सॉरी गीत. गीत, बोल ना. देवांश तिच्या डोक्यावरून पांघरून काढत म्हणाला. मला झोप आली हा रिंग मास्टर. उगाच मला त्रास देऊ नका. तुम्ही तुमची कामं करत बसा, गीतिका म्हणाली. झालेत माझी कामं, देवांश बोलला. हो, तरीच तुम्हाला माझी आठवण आली. एवढी मेहरबानी करायची काही गरज नाही हा, गीतिका म्हणाली. मेहरबानी नाही गीत, मिस you dear. मला तुझी खूप आठवण आली. बघ ना माझ्याकडे. देवांश तिला स्वतःकडे वळवत म्हणाला. देव, उगाच मला त्रास देऊ नका, गीतिका म्हणाली. मी खूप त्रास देतो ना तुला, म्हणून माझी गीत आजकाल नटखट वागणं विसरून गेलीये, देवांश तिला मिठीत घेत म्हणाला. तसं ती त्याच्यापासून दूर जाऊ लागली. त्याने तिला घट्ट जखडून ठेवलं. खूप महत्वाचं काम होतं गीत, देवांश म्हणाला. आजकाल तुमचं वागणं खूप बदललंय रिंग मास्टर. तुम्हाला माझ्यासोबत वेळ घालवायचा नसतो. तुम्ही सतत बाहेर असता. मला काय हवे काय नको, मला काय वाटतं काय नाही याकडे तुमचं लक्ष नसतं. मग कशाला येता माझ्याशी बोलायला? माझ्या मनाची कदर नसते तुम्हाला. आधीसारखं माझ्याशी बोलतही नाही, गीतिका म्हणाली. यापुढे असं होणार नाही गीत, मी काळजी घेईन, देवांश म्हणाला. काही गरज नाही, गीतिका चेहरा फिरवत म्हणाली. देवांशने तिला दोन्ही हातावर उचललं आणि बाहेर झोपाळ्यावर घेऊन आला. त्याने तिला झोपाळ्यावर बसवलं आणि कुशीत घेतलं. गीत, तुझा माझ्यावर किती विश्वास आहे? देवांशने विचारलं. हा प्रश्न तुम्हाला अजूनही विचारावासा वाटतो रिंग मास्टर? गीतिका म्हणाली. तसं नाही, मी जस्ट विचारलं. मला तुला एवढंच सांगायचंय की या जगाने जरी माझ्यावर अविश्वास दाखवला तरी तू मात्र माझ्यावरचा विश्वास कमी होऊ देऊ नकोस. तुला काय वाटतं हे माझ्यासाठी जास्त महत्वाचं आहे. तुझी साथ मला प्रत्येक क्षणी हवी आहे. हेच हेच मी म्हणते की तुम्ही आजकाल असं का बोलताय सांगाल का मला? का आधीसारखं वागत नाही तुम्ही? माझं काही चुकतंय का? तुम्हाला माझी गोष्ट कुठली गोष्ट खटकते का? सांगा ना मला. पण असं दूर दूर राहू नका, गीतिका डोळ्यात पाणी आणून म्हणाली. मी कायम तुझ्या सोबत आहे गीत. बरं ते जाऊ दे. मी तुझ्यासाठी मस्त गिफ्ट आणले. पाहणार तू? देवांश म्हणाला. हम्म, गीतिका बोलली. हम्म काय? आधी गिफ्ट म्हटलं की उड्या मारायचीस आणि आज इतका थंड प्रतिसाद, देवांश म्हणाला.
मला तुम्ही हवायत रिंग मास्टर. तुम्ही असे दूर दूर राहिलात की मला त्रास होतो. गीतिका डोळ्यात पाणी आणून म्हणाली. मी तुझाच आहे, देवांश तिला जवळ घेत म्हणाला. तो तिच्या नजरेत पाहत होता. तिच्या डोळ्यात त्रास दिसत होता. त्याला तो त्रास असह्य होत होता. त्याला तिची काळजी वाटत होती. त्याने हलकेच तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तिला कुशीत घेतलं. पावसाच्या गारव्याने तिला बसल्या जागी झोप लागली. देवांशने तिला आत आणलं आणि बेडवर झोपवलं. तो तिला कुशीत घेऊन झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून गीतिका आईंना मदत करायला खाली निघून आली. रिया आधीच खाली येऊन सगळं आवरत होती. रियाताई, तू रसिकाला तयार करशील का? इथलं मी आवरून घेते. दादा ऑफिसला जाता जाता तिला स्कूलला सोडतील, गीतिका म्हणाली. रिया, गीतिका बरोबर सांगते. तू रसिकाचं आवरून घे, इथलं आम्ही पाहतो, आई म्हणाल्या. ठीक आहे. रिया रसिकाचं आवरायचं म्हणून वर निघून आली. गीतिका, तू चांगलंच मनावर घेतलेलं दिसतेस, आई म्हणाल्या. माझं वागणं चुकीचं वाटतंय का आई? गीतिकाने विचारलं. नाही गीतिका, उलट तू जबाबदारीने करतेस याचा मला आनंद वाटतो. राहुलची सध्याची अवस्था पाहता त्याला प्रेमाच्या व्यक्तीची गरज आहे. आपण आहोतच ग. पण प्रत्येकाला वाटतं ना आपलं असं कुणीतरी असावं ज्याच्यासोबत आपण आपल्या मनातील भावना व्यक्त करू. आरती असूनही नसल्यासारखी होती. निदान आता तरी राहुलच्या आयुष्यात निर्भेळ आनंद असावा असं मला वाटतं, आई म्हणाल्या. आई, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, गीतिका म्हणाली. हो, आई म्हणाल्या. गीतिका आणि आईंनी मिळून नाश्ता बनवला. सगळेजण आपापलं आवरून नाश्त्याला निघून आले. नाश्ता करून झाल्यावर थोडंफार आवरून गीतिका रूममध्ये निघून आली. कॉलेजमध्ये जायचं असल्याने तिला आवरावर करायची होती. देवांश आवरून बाहेर गॅलरीत बसून लॅपटॉपवर काम करत होता. गीतिकाचं चेंज करून झाल्यावर तो आत निघून आला. सकाळी उठल्यापासून ती त्याच्याशी एक शब्दही बोलली नव्हती. ती आरशात पाहून आवरत होती. गीत, मी तुला कॉलेजला सोडतो, देवांश म्हणाला. नाही नको, मी माझी गाडी घेऊन जाईन, गीतिका त्याच्याकडे न पाहता म्हणाली. बाहेर पाऊस आहे Geet, try to understand, Devansh म्हणाला. माझ्याकडे रेनकोट आहे, गीतिका बोलली. जाता जाता आपण तुझं फेवरेट हॉट चॉकलेट खाऊया, देवांश म्हणाला. माझी इच्छा नाही, गीतिका बोलली. तिची उडवाउडवीची उत्तर पाहून देवांशने तिचा हात धरून तिला जवळ ओढलं. त्याची नजर तिच्या स्थिरावली. वेस्टर्न लुकमध्ये ती खूप छान दिसत होती. देवांशने तिच्या चेहऱ्यावर आलेली बट बोटाने बाजूला सारली. तो तिच्याकडे एकटक पाहू लागला. देव, कॉलेजला जायला उशीर होतोय, गीतिका नजर झुकवून म्हणाली. तू माझ्याशी बोललीस तरच मी तुला कॉलेजला जाऊ देणार, देवांश तिला जवळ घेत म्हणाला. तुम्ही माझ्यावर तुमचा वेळ वाया घालवू नका, गीतिका म्हणाली. असं कसं? आज माझ्या गीतने चक्क हॉट चॉकलेट खायला नकार दिला, याचा अर्थ ती माझ्यावर खूप चिडले, हो ना? देवांश म्हणाला. तुम्हाला काय करायचंय? गीतिका बोलली. मलाच तर करायचंय. बायको रागवली तर माझं कॉलेजला लक्ष कसं लागणार? देवांश म्हणाला.
हे डायलॉग जुने झाले, गीतिका बोलली. गीत, बोल ना माझ्याशी. इतके दिवसांनी आलोय आणि तू माझ्यावर रागवून बसलीये, देवांश म्हणाला. देव, मला उशीर होतोय, निघते मी. गीतिका त्याच्यापासून दूर झाली. तिने सॅक उचलली आणि कॉलेजला जायला निघाली. आज पहिल्यांदा देवांशला गीतिकाच्या रागाचं टेन्शन आलं होतं. आजपर्यंत त्याने नुसतं जवळ घेतलं तरी पिघळणारी ती आज मात्र त्याच्याकडे नीट पाहतही नव्हती. त्याने त्याची बॅग हातात घेतली आणि बाहेर जायला निघाला. तेवढ्यात त्याचा मोबाईल वाजला. त्याने बॅग खाली ठेवली आणि कॉल रिसीव्ह केला. Hello sir. Devansh, ती वेळ आलीये. येस सर, आलोच. देवांशने बोलून झाल्यावर कॉल कट केला. त्याने बेडवर ठेवलेली बॅग उचलली. एकदा रूमवर नजर फिरवली आणि तो कॉलेजला जायला निघाला.
तर तुम्हाला काय वाटतं, आत्ता देवांशसोबत जो कोणी बोलत होता तो कोणत्या वेळेची गोष्ट करत होता आणि हे प्रकरण नक्की काय आहे? देवांशचं सध्या काय सुरू आहे? जरा संशयास्पद आहे. तर हे नक्कीच पुढच्या भागात उघडकीस येणार आहे. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा आणि तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.